तामिळनाडूचा एक पठ्ठ्या त्याच्या आयुष्यातली 240वी निवडणूक लढतोय. विश्वास नाही बसत, पण हे खरं आहे. के. पद्मराजन असं नाव असलेला हा उमेदवार तामिळनाडूतील धर्मपुरी मतदारसंघातून लोकसभेसाठी उभा राहिला आहे. आजवर लढलेल्या 239 निवडणुका हरूनही के. पद्मराजन का लढवतायत आणखी एक निवडणूक? जिंकण्यासाठी की पुन्हा एकदा? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आपल्या भारत देशात निवडणुकीसाठी पात्र असलेली कोणतीही व्यक्ती देशभरात कुठूनही निवडणूक लढवू शकते. प्रत्येक उमेदवार हा जिंकण्यासाठीच निवडणूक लढवत असतो, पण के. पद्मराजन यांचं ध्येय काही वेगळंच आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आणखी काही निवडणुकांमध्ये पराभव स्वीकारणं हे त्यांचं ध्येय आहे. हे त्यांचं वाक्य पचायला जरा जड जात आहे ना, पण ते पुढे जाऊन असंही म्हणतात की मला माहीत आहे मी निवडणूक जिंकणार नाही, त्यामुळे पराभवच स्वीकारायचा असेल तर सर्वात जास्त पराभव का स्वीकारू नयेत, आणि त्यामुळंच मी प्रत्येक निवडणूक लढवतो. आता बोला, के. पद्मराजन हे तामिळनाडूतील सालेम जिल्ह्यातल्या मेत्तूरचे. त्यांनी 1988 पासून आजपर्यंत म्हणजे गेली 36 वर्षांमध्ये 239 निवडणुका लढवल्या आहेत आणि त्यामुळंच तर त्यांच्या नावावर भारतात सर्वाधिक निवडणुका लढवण्याचा विक्रम देखील नोंदला गेला आहे. पद्मराजन यांनी 12 राज्यांतील पंचायत, विधानसभा, संसदेपासून ते अगदी राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीपर्यंत निवडणुका लढवल्या आहेत. मात्र आतापर्यंत त्यांना एकही निवडणूक जिंकता आलेली नाही. सायकलच्या दुकानात काम करत असताना मित्रांशी गप्पा मारता मारता त्यांनी निवडणूक लढवण्याची पहिल्यांदा इच्छा व्यक्त केली. मित्रांनी गंमत म्हणून सायकल दुकानदार निवडणुकीत उभा राहू शकतो का असा प्रश्न काय केला, याच वाक्याला मनावर घेत त्यांनी 239 निवडणुका लढवल्या. आजही ते सायकलचं दुकान चालवत आहेत. 2019 मध्ये वायनाड मतदारसंघात त्यांनी राहुल गांधींविरोधात निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत त्यांना 1887 इतकी मतं मिळाली होती. 2011च्या मेत्तूर विधानसभा निवडणुकीत त्यांना आतापर्यंत सर्वात जास्त म्हणजे 6273 मतं मिळाली आहेत. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या यादीत सर्वाधिक निवडणुकीत पराभूत असा विक्रमही त्यांच्या नावावर आहे. सायकलच्या दुकानातून मिळणाऱ्या उत्पन्नातील बचत करून आजवर लढलेल्या निवडणुकांवर तब्बल 1 कोटी रुपयांचा खर्च केला असल्याचा दावाही ते करतात. यापूर्वी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, अटल बिहारी वाजपेयी, PV Narasimha Rao यांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. माजी राष्ट्रपती KR Narayanan, APJ Abdul Kalam, Pratibhatai Patil, Pranab Mukherjee, Ramnath Kovind यांच्यापासून ते आजच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या विरोधातही त्यांनी निवडणूक अर्ज दाखल केले आहेत.
तमिळनाडूत करुणानिधी, जयललिता, M.K. Stalin, Palaniswami, Siddaramaiah, Basavaraj Swami, Kumaraswamy, कर्नाटकात येडियुरप्पा, केरळमध्ये पिनाराई विजयन, तेलंगणात चंद्रशेखर राव यांच्या विरोधातही त्यांनी निवडणूक लढवली आहे. आणि 2024ची लोकसभा निवडणूकही त्यांनी आत्ता लढवलेली आहे. तामिळनाडूतील धर्मपुरी मतदारसंघातून ते उभे आहेत. एकूणच काय तर के. पद्मराजन यांना 2024च्या निवडणुकीत पुन्हा एकदा पराभव स्वीकारावा लागला तर नवल वाटू नये. उलट ते जिंकून आले तर अपयश हा एकमेव कायमस्वरूपी विजय असतो हे त्यांचंच वाक्य खोटं ठरेल. पाहुयात 4 जून रोजी निकाल काय लागतो. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.